Shri Swami Samarth. आज मी तुम्हाला सांगणार आहे गोपद्म म्हणजे जे गोपद्म असतात, गाईची पावलं असतात, त्या गाईच्या पावलांनी जे व्रत असतं ते चातुर्मासामध्ये केलं जातं. आता ते व्रत करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला 33 गोपद्म म्हणजे गाईचे जो छापा असतो त्याला 33 हे असतात, गाईचे पावलं असतात, त्याला गोपद्म म्हणतात. तो जो छापा आहे तो तुम्हाला कोणत्याही शॉपीवर कुठंही ज्या ठिकाणी रांगोळी आहे त्या ठिकाणी इझिली मिळून जाणार. तर हे जे व्रत असतं ते कशासाठी केलं जातं ते तुम्हाला सांगते. तर हे व्रत अखंड सौभाग्यवती, सुख समृद्धी आणि लक्ष्मी प्राप्तीकरता केलं जातं. चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते, आपल्या घरातल्या लोकांची प्रगती होते, आपला सौभाग्य अखंड राहतो. त्यामुळे चातुर्मासामध्ये आपल्याला हे गोपद्माचं व्रत करावं लागतं. आता हे व्रत करण्यासाठी तुम्हाला 5 वर्षापर्यंत म्हणजे 5 वर्षापर्यंत म्हणजे दर वर्षाला चातुर्मास येतो त्यावेळेस तुम्हाला हे व्रत करायचं असतं. तर दर वर्षाला म्हणजे हे 4 महिनेपर्यंत आपल्याला आपल्या देवघराजवळ किंवा आपल्या तुळशीजवळ ही रांगोळी काढायची असते. याला व्रत म्हणतात. याला काही उपवास वगैरे धरत नाही, कारण की कृष्णाचे आपल्याला आराधना करायची आहे, गोमाताची आराधना करायची आहे. कारण की ही आराधना केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य नांदत असतं, घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, सौभाग्य अखंड राहतो आणि पैशासंबंधित सगळे जे प्रॉब्लेम आहे, आर्थिक प्रश्न आहे ते यापासून या व्रताने समाप्त होत असतात. त्यामुळे हे जे व्रत आहे हे चातुर्मासामध्ये केलं जात असतं. तर आता हे काढण्यासाठी मी तुम्हाला अशा प्रकारे साचा लागेल. याच्यात 33 गोपद्म आहेत आणि हा जो साचा आहे हा आपल्याला बघा काही काही ठिकाणी तांदळाची रांगोळी टाकली जाते खाली आणि त्याच्यावर हा साचा ठेवून त्याच्यावर कलर भरला जातो, म्हणजे हे साचा ठेवून रांगोळी काढली जाते. काही काही ठिकाणी आपली साधी रांगोळी पांढरी टाकायची आणि त्याच्यावर कलरने टाकलं जातं. आता तसंच तुम्हाला सांगणार आहे की ही रांगोळी टाकताना आपल्याला काय काय करायचं आहे. बघा, ही रांगोळी टाकताना आपल्याला अगोदर थोडासा कलर टाकायचा आहे. आता कलर तुम्ही म्हणणार कलर कसा टाकावा, तर मी ते सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. अतिशय सोपं आहे. देवपूजा करताना आपण सहजच रांगोळी काढत असतो बघा. तर रांगोळी काढत असताना आपण हे आपल्या देवाजवळ किंवा तुळशीजवळ काढू शकतात. याला काही तुम्हाला उपवास करायचा नाही किंवा काही खर्च नाही. फक्त एक वेळेस हा साचा आणला तर 5 वर्षापर्यंत ज्यावेळेस चातुर्मास येतो त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे ही रांगोळी काढून हिची पूजा करावी लागते. ही जी रांगोळी असते ही गायचे म्हणजे पद्म म्हणजे पाय असतात, 33 पाय. तर ह्या पद्मांची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची असते. तर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला तिथं एक तुपाचा किंवा तिळाचा तिळीचं तेल असतं ते किंवा नॉर्मल तेल आपल्या घरातलं लावायचं. पण शक्यतो जर तुमच्या घरामध्ये तूप असणार तर तुपाचा दिवा नक्कीच लावायचा आहे, कारण की तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये वंश म्हणजे वंशाची परंपरा आहे, म्हणजे वंश टिकतो, त्याच्याने वंश अखंडित होत नाही, वंशामध्ये वृद्धी होते. त्यामुळे आपल्याला तुपाचा दिवा लावावा लागतो आणि तुपाचा दिवा लावल्याने खूप चांगलं असतं, त्यामुळे तुपाचाच दिवा आपल्याला लावायचा आहे. बघा खालच्या साईडला रांगोळी टाकलेली आहे कलरची आणि त्याच्यावरती मी साचा ठेवलेला आहे. आणि साचा ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यावर मी आता तुम्हाला गोपद्म काढून दाखवते. तर अशा प्रकारे गोपद्म आपल्याला काढायचे आहे, दर म्हणजे रोज काढायचे आहे. आता एखाद्या वेळेस तुमचं सुतक आहे किंवा मानसिक धर्म आलेला आहे, काही प्रॉब्लेम आहे, तर तो दिवस स्किप करायचा आणि कंटिन्यू पुढे सुरू करायचं. हे व्रत करताना आपल्याला रोज ही रांगोळी 4 महिन्यापर्यंत आपल्या देवघराजवळ किंवा तुळशीजवळ काढायची असते. बघा अतिशय सोपी आहे, याला काही जास्त आपल्याला मेहनत घ्यावी लागणार नाही. अशी पण आपण आपल्या देवाजवळ काढतो. तर बघा ह्या अशा प्रकारे गोपद्मची रांगोळी आपल्या देवघरामध्ये खूप सुंदर दिसते. ही रांगोळी झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर हळदी, कुंकू, अक्षदा, तुपाचा दिवा किंवा आपल्या साध्या तेलाचा दिवा तिथं लावायचा असतो आणि त्याच्याजवळ विनंती करायची असते की माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे, माझा सौभाग्य अखंड राहू दे, घरात कशाचीच कमतरता राहू नको देऊ, असं आपल्याला प्रार्थना करायची असते. बघा ही रांगोळी काढताना एखाद्या म्हणजे आठवड्यातून एक वेळेस तुम्ही नैवेद्य देऊ शकतात गोड, म्हणजे आता नैवेद्य साधा सिंपलच द्यायचा. नैवेद्य कसा द्यायचा, साखर द्यायची किंवा खडी साखर द्यायचं किंवा एखाद्या काहीतरी गोड वस्तू करायची, तिथं नैवेद्य द्यायचा, नंतर आपल्या घरातल्या लोकांनी तो खायचा आहे. नंतर ना बघा हे व्रत करताना तुम्हाला हे व्रत कधीपासून सुरू करतात तर दशमी म्हणजे हे व्रत आषाढी एकादशीपासून चालू होते, तर कार्तिकी पौर्णिमा म्हणजे कार्तिकी एकादशी येते तोपर्यंत 4 महिन्यापर्यंत हे व्रत आपल्याला करायचं असतं. व्रताची पूजा ही काही म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं व्रताची पूजा काही कारणास्तव तुमच्याने झाली नाही तर तुम्ही नेक्स्ट टाइम करू शकता. गोपद्म हे म्हणजे देवउठणी एकादशी असते त्या दिवशी ह्या व्रताची सांगता असते. तर त्या दिवशी काय करायचं, एखाद्या सुवासिनी स्त्रीला बोलवायचं. आता ज्या दिवशी एकादशी आहे, देवउठणी एकादशी आहे, त्या दिवशी सांगता असते, तर त्या दिवशी तुम्ही काय करायचं, एखाद्या स्त्रीला आपल्या घरी बोलवायचं किंवा सौभाग्यवती स्त्रीला बोलवायचं, तुमची आई वगैरे किंवा बहीण, आजूबाजूला तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना बोलवायचं आणि 33 रुपयापर्यंत जेवढी वस्तू येईल सौभाग्याची तेवढी वस्तू आणायची आणि त्या स्त्रीला ती द्यायची आहे आणि नंतर हे व्रताचं उद्यापन करून टाकायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जर तुमच्या मैत्रिणीला जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही जेवायला सुद्धा बोलवू शकतात. जेवायला बोलवायचं आणि तिला काहीतरी गोड वगैरे खायला द्यायचं, पुरणपोळी वगैरे जे काही तुम्हाला करायचं असेल ते करायचं आहे. ते झाल्यानंतर तिला हळदी कुंकू अक्षता लावायचा, तिची ओटी भरायची, असं म्हणायचं की माझ्या घरामध्ये ही लक्ष्मीच आलेली आहे आणि मी ह्या व्रताचं उद्यापन केलेलं आहे, सांगता केलेली आहे, तर ह्या व्रताने माझ्या घरात सुख समृद्धी ऐश्वर्य नांदणार, घरात कशाचीच कमतरता राहणार नाही, दारिद्र्यता पूर्णपणे नष्ट होणार आणि घरातल्या लोकांची प्रगती होणार, असं आपण मनातल्या मनात म्हणून ती देवीप्रमाणे त्या स्त्रीची पूजा करायची आहे. आणि 33 रुपये देऊ शकता तुम्ही, तिला 33 रुपये देऊ शकतात किंवा तुम्ही 33 रुपयामध्ये जी काही वस्तू येईल ती तुम्हाला आणून त्या स्त्रीला द्यायची आहे. बघा, हे व्रत खूप प्रभावशाली आहे. 5 वर्षापर्यंत करायचं असतं. हे व्रत केल्याने आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. तुम्हाला अनुभव येईल. जो कोणी करत असेल, आता भरपूर स्त्रिया करतात बघा, आता भरपूर स्त्रिया हे व्रत करतात, तर त्यांना अनुभव आलेला आहे, तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. आणि याला काही जास्त खर्च नाही, पाणी नाही किंवा आपल्याला काही जास्त वेळ द्यायचा नाही. आपण देवाजवळ जशी रांगोळी टाकतो तशीच रांगोळी आपल्याला आपल्या देवाजवळ देवघराजवळ टाकायची आहे किंवा आपल्या तुळशीजवळ टाकायची आहे. छोटासुद्धा साचा मिळतो याच्यात, एवढा मोठा पण मिळतो. जसा तुम्ही घेणार तसा साचा तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध असतो. तर तसा साचा आणायचा आणि अशा प्रकारे हे व्रत करायचं आहे. हे व्रत करताना फक्त एकच गोष्टीची काळजी घ्यायची, जर तुम्हाला कुठे जायचं असेल किंवा एखाद्या दिवशी स्किप झालेलं असेल तर हे व्रत काय करायचं तुम्ही, आता बघा आज एक रांगोळी काढली तर तुम्हाला कुठंतरी जायचं आहे, तर तुम्ही 2 वेळेस रांगोळी काढायची, एक तुळशीजवळ काढून द्यायची आणि एक देवाजवळ काढून द्यायची. म्हणजे 2, म्हणजे आजचा आणि उद्याचा असं तुमचं व्रत होऊन जातं, म्हणजे याच्यात खंड पडत नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये तुमचा प्रॉब्लेम आला मानसिक किंवा सुतक वगैरे झालं तर करूच नका, कारण की स्किप केल्यानंतरच करा. आणि जर समजा सुतक आलं 4 दिवसामध्ये तर 4 दिवस तुमच्या घरामध्ये जर कोणी करणार असेल, आता तुमची मुलगी असेल, सासू असेल, आई असेल, तर तिला करायला लावायचं काहीच हरकत नाही. आणि तुम्ही नंतर ना त्याच्या पुढे तुम्ही कंटिन्यू करायचं. बघा, ही रांगोळी अतिशय साधी सोपी आहे, इझिली आपल्याने काढली जाते. तुम्ही भले नका खाली काही टाकू, त्याच्यावर नुसते हे असं टाकलं तरीसुद्धा चालेल. फक्त ही रांगोळी टाकल्यानंतर हळदी कुंकू अक्षता त्याच्यावर टाकायचा, तुपाचा किंवा तेलाचा, तिळाचा तेलाचा दिवा लावायचा, उदबत्ती फिरवायची आणि चातुर्मासामध्ये हे व्रत करायचं आहे. म्हणजे कृष्ण भगवानांना अर्पण आहे हे व्रत, कृष्ण भगवानांना अर्पण आहे. हे व्रत केल्याने कशाचीच कमतरता राहत नाही. खूप मनोभावाने श्रद्धेने नक्कीच हे व्रत करा, अनुभव येईल, तुमचे जीवन सुखमय होईल, मनातल्या सगळ्या कामना इच्छा पूर्ण होतील. नास झाला.